नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवतो आहे मस्त असे noodles. तर noodles बनवण्यासाठी सर्वात पहिले आपल्याला घ्यायचे पाणी उकळवून. तर मला जास्त प्रमाणात बनवायचे म्हणून मी एवढं पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आपण मीठ. मीठ टाकल्यानंतर हे मी जे noodles आणलेले आहेत हे आमच्या इथे होलसेल भावामध्ये मिळतात, जे दोन प्रकारामध्ये मिळतात आपल्याला, एक जाडसर असतात आणि एक पातळ असे असतात. तर जाडसर तेवढे छान लागत नाहीत, पण पातळमध्ये खूप छान लागतात. तर मी यावेळेस ते पातळ noodles आणलेले आहेत आणि ते अशा प्रकारे आपण शिजवून घेतोय. सगळे noodles असे सुटसुटीत झाले पाहिजेत, प्रत्येक noodles असं सुटसुटीत झाला पाहिजे. तर एक मीडियम ह्याच्यावरती आपल्याला शिजवायचे, एकदम खूप दाबता येईल एवढंच आपल्या बोटाने दाबले जातील इथपर्यंत शिजवायचे आणि मग नंतर आपल्याला ते एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. चाळणीमध्ये काढल्यानंतर हे गरम असल्यामुळे cooking ची प्रोसेस चालूच राहते, त्यामुळे थंड पाणी ओतायचं आणि त्याची cooking ची प्रोसेस जी आहे ती थांबवून घ्यायची. आणि खालच्या साईडला मी भांडं ठेवलेलं आहे, त्यामुळे सगळं पाणी जे आहे ते त्या खालच्या भांड्यामध्ये जाते. थोडंसं तेल टाकूया आपण, जेणेकरून काय आहे की हे noodles एकमेकांना चिटकून राहणार नाहीत, कारण आपण आता हे थंड करून घेणार आहोत. तर थंड करून घेताना एकमेकांना चिटकू नये म्हणून थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला आणि अशा प्रकारे हलवून घ्यायचं. आता हे थंड करायला ठेवलेलं आहे तोपर्यंत आपल्याला घ्यायचे आहेत भाज्या कापून. तर आपल्याला भाज्या कुठल्या कुठल्या लागणार आहेत, तर शिमला मिरची, गाजर, कोबी लागणार आहे आपल्याला, कांदा लागणार आहे आपल्याला. आणि हे आपल्याला असं बारीक कापून घ्यायचं आहे. तर सगळ्या भाज्या मी आता सर्वात पहिले बारीक कापून घेते. उलपतीला जो कांदा असतो तो आणि आपण बाकीचा पाला जो असतो ना तो अशा प्रकारे कापून घेतलेले. बाकी सगळ्या भाज्या घेतल्या आहेत कापून. लसूण, आलं आणि मिरची याची एक पेस्ट बनवून घेतोय. तर अशा प्रकारचं एक माझ्याकडे अगारोचं इक्विपमेंट आहे, ज्याच्यामुळे अगदी सहजपणे एकदम खूप पेस्ट नाही तर अशा आपल्याला चॉप्ड करायचे आहेत या सगळ्या गोष्टी, पण ह्याच्यामध्ये व्यवस्थितपणे चॉप्ड होतात. सो हे पटकन काम होतं ह्याच्यामध्ये. तर मिरची, आलं आणि लसूण घेतलेलं आहे मी. आणि हे अशा प्रकारे आपल्या सगळ्या भाज्या कापून झाल्या आहेत आणि आपल्याला आता बनवायचे आहेत noodles. सो सगळी तयारी जर असेल तर पटकन noodles बनले जातात. आणि त्यासाठी मी आता सर्वात पहिले घेतलेलं आहे तेल. तेल खूप जास्त प्रमाणात टाकू नका, अगदी मीडियम. याच्यामध्ये टाकायची आपण लसूण, आलं आणि मिरची याची पेस्ट. मिरची याच्यातून तुम्ही स्किप करू शकता. आणि ते थोडंसं ब्राउनिश झालं की याच्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत भाज्या, शिमला मिरची, गाजर, कोबी आणि हा जो उलपातीचा कांदा आहे तो सुद्धा कापून घेतलेला आहे आणि उलपातीचा जो पाला असतो तो उलपात सुद्धा मी याच्यामध्ये घेतलेली आहे. आणि मग हे सगळे जिन्नस आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. खूप जास्त ओव्हरकुक नाही करायचे आपल्याला आणि मीडियम असे शिजवून घ्यायचेत. तर थोडंसं फ्लेम जे आहे ते मीडियम टू हाय अशा प्रकारे ठेवून आपण हे शिजवून घेणार आहोत. आणि व्यवस्थित शिजल्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. तर हे व्यवस्थित शिजवून घेऊया. खूप छान noodles घरच्या घरी आणि पटकन होतात. भाज्या शिजवून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलं होतं आणि आता सॉसेस टाकते. हे आपलं सोया सॉस आहे, ही आहे रेड चिल्ली सॉस, याच्यामध्ये आपण टाकतोय. शेजवानची चटणी सुरुवातीला टाकली होती, ती जवळजवळ तीन चमचे साडेतीन चमचे मी टाकलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे केचप. आणि मग हे सर्व जे आहेत ते थोडेसे जे आपले सॉसेस आहेत ते शिजलेले असायला हवेत, म्हणून मग ह्याच्यासोबत मी आता थोडंसं टॉस करून घेते, जेणेकरून सॉसेस व्यवस्थित शिजले जातील आणि छान अशी टेस्ट येईल. याच्यामध्ये मी अजिनोमोटो वगैरे याचा वापर अजिबात केलेला नाही आहे, कारण आपण हे घरीच बनवतोय आणि खूप छान टेस्ट येते, नक्की करून बघा. तर हे झालंय व्यवस्थित आणि आता ह्याच्यामध्ये मीठ टाकूया, कारण ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये शिजवताना मीठ टाकलेलं होतं, जे noodles शिजवले होते त्याच्यामध्ये. तर थोडंसं मीठ ह्याच्यामध्ये सुद्धा टाकूया भाज्यांसाठी. थोडंसं मला कमी वाटते शेजवान चटणी, म्हणून अजून एक ते दीड चमचा मी चटणी अजून त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता परफेक्ट झालेलं आहे आपलं. आणि फायनली याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचे आहेत noodles. तर noodles बघा कसे सुटसुटीत अगदी झालेले आहेत, कारण याला आपण तेल लावलं होतं त्यामुळे ते एकमेकांना चिपकले नाहीत, अदरवाईज थंड झाल्यानंतर ते एकमेकांना चिपकतात. तर असे सुटसुटीत noodles घेतलेले आहेत मस्त. आणि ह्याला घ्यायचे आपल्याला हलवून छान मिक्स करून घ्यायचे आणि आपले noodles फायनली रेडी झालेले आहेत. उलपातीचा कांदा जो आहे उलपात मी वरतूनही थोडी थोडीशी भुरभुरतीये, ही छान लागते टेस्ट त्याची. आणि हे अशा प्रकारे आपले noodles झालेले आहेत रेडी. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि करूनही बघा. घरच्या घरी हॉटेलचं खाण्यापेक्षा कमी पैशामध्ये भरपूर असे noodles घरच्या घरी तयार होतात आणि मुलांना आवडतातही. सो चला प्लेटिंग करूया आणि आपले noodles झालेत रेडी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.